आहे, सादर केलेली आहे. खूप कमी वेळ आपण त्यांना पाहतो की त्यांनी कविता सादर करतायत, तर असा हा दुर्मिळ क्षण आज आपल्याला लाभला. तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सर्वांतर्फे त्यांचे आम्ही स्वागत करतो. धन्यवाद. यानंतर मी स्वतःला म्हणजे विक्रांत लाळे यांना विनंती करतो, त्यांनी आपल्यासमोर एक कविता सादर करावी.
विक्रांत लाळे या मराठी साहित्य व कलासेवाशी गेले पाच सहा वर्ष जोडलेले आहेत आणि त्यानिमित्ताने परिचय होत होत आता माहिती पडलं की स्वप्न गुंफण नावाने एक फेसबुक पेज ते चालवतात आणि त्यावर रोज एक चारोळी किंवा कविता पोस्ट केली जाते आणि आपण नक्कीच आनंद घेऊ शकता. वेगळ्या प्रेम कविता असतात, चारोळ्यांमधनं पण प्रेम त्यांचं उफाळून बाहेर येत असतं, तर नक्कीच त्या सगळ्याच गोष्टींचा आनंद घ्या. आणि आत्ता मी त्यांना विनंती करतो की आज इथे या पहिल्या सहल कवी संमेलनामध्ये आज ते ते सहल प्रमुख म्हणून इथे जबाबदारी सांभाळत आहेत. शैलेश निवाते आहेत. आज रवी इथे नाही आहे, पण रवी पाटील असे हे तिघं मिळून हे हा सगळा कार्यक्रम आयोजन केलेलं आहे आणि खूप छान सुंदर असं सुरुवात तर झालेली आहे आणि उद्या संध्याकाळी आपण इथून निघू तोपर्यंत अतिशय वेगवेगळे कार्यक्रम आपल्याला करता येणार आहेत आणि त्याचं सगळं सुंदर नियोजन या तिघांनी मिळून केलेलं आहे. तर त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि मी विक्रांत लाळे यांना विनंती करतो की आज एक प्रेम कविता होऊनच जाऊ दे.
नमस्कार, विक्रांत लाळे, राहायला काळा चौकी, गुरुदत्त सरांच्या जवळच आहे. गेली पाच वर्ष, पाच ते सहा वर्ष मी कविता लिहिण्याचा प्रयत्न करतोय. अजून स्वतःला मी असं कवी हे म्हणत नाही आहे, पण गुरुसरांच्या सानिध्यात राहून म्हणजे मला मला हे म्हणजे हेच तुम्हाला सर्वांना सांगावं असं वाटेल, गुरुदत्त सरांनी मला ह्या कवितेच्या प्रांगणात उतरवलं. एक कवितांगण असं एक गोरेगावला स्पर्धा व्हायची, कार्यक्रम व्हायचा, तिथे मला त्यांनी सोबत येण्याचं विनंती केली. मी त्यांना मान देऊन त्यांना मान देऊन म्हणजे त्यांना त्यांनी मला रिक्वेस्टच केलेली की चल बाबा चल, एकदा तू येऊन बघ. मला कविता करायचा असा साधा सोदळ म्हणजे एक छोटीशी कविता करायचो, चारोळी करायचो, पण सरांनी मला या कवितेच्या प्रांगणात उतरवलं. त्यासाठी मी पुन्हा सरांचं खूप खूप आभार मानतो. प्रेम कविता माझी आता मी सादर करणार नव्हतो, पण सरांची आता इच्छा आहे प्रेमच कविता सादर करूया. आता कसं आहे, प्रेम हा विषय माझ्या जवळच आहे, तर मी थोडीशी आता मी वेगळीच कविता सादर करणार होतो, पण आता सरांच्या इच्छेखातर मी तुमच्यासमोर एक प्रेम कविता सादर करतोय. कवितेचे शीर्षक आहे तू. कवितेचं शीर्षक तू.
कवितेतील शब्द तू, भावनेतील बोल तू. कवितेतील शब्द तू, भावनेतील बोल तू, गाण्यातील स्वर तू, विचारातील बोल तू, परंपरेतील साज तू, भविष्यातील तर्क तू. परंपरेतील साज तू, भविष्यातील तर्क तू, संस्कृतीतील मान तू, वर्तमानातील पर्व तू,
वा वा.
कल्पनेतील शिल्प तू, जीवनातील मर्म तू. कल्पनेतील शिल्प तू, जीवनातील मर्म तू, अंतरंगातील चित्र तू, जगण्यातील अर्थ तू,
वा.
पौर्णिमेतील चंद्र तू, पावसातील थेंब तू. पौर्णिमेतील चंद्र तू, पावसातील थेंब तू, पाण्यातील अर्क तू, इंद्रधनुतील रंग तू,
वा वा.
मोगऱ्यातील गंध तू, आवडीतील नाद तू. मोगऱ्यातील गंध तू, आवडतील आवडीतील नाद तू, वसंतातील स्वप्न तू, बिजलीतील आग तू, मनातील ध्यास तू, वादळातील वेग तू. मनातील ध्यास तू, वादळातील वेग तू, दर्पणातील ध्यान तू, दिवसातील वेळ तू, शिंपल्यातील जीव तू, खंजिरातील धार तू. शिंपल्यातील जीव तू, खंजिरातील धार तू, ओंजळीतील पुष्प तू, वणव्यातील दाह तू, सौंदर्यातील सौख्य तू, पूजेतील पाठ तू. सौंदर्यातील सौख्य तू, पूजेतील पाठ तू, जखमेतील चीर तू, बंधनातील गाठ तू, अंकातील शून्य तू, उत्तरातील प्रश्न तू. अंकातील शून्य तू, उत्तरातील प्रश्न तू, रांगेतील मार्ग तू, आनंदातील जश्न तू, मौनातील विश्व तू, रुसव्यातील खेद तू. मौनातील विश्व तू, रुसव्यातील खेद तू, नयनातील अश्रू तू, विरहातील प्रेम तू. शेवटचं कडवं. सोबतीतील स्वर्ग तू, मिठीतील स्पर्श तू. सोबतीतील स्वर्ग तू, मिठीतील स्पर्श तू, तुझ्यातली माझी तू, माझ्यातली तुझी तू, माझ्यातली तुझी तू. धन्यवाद.
वा वा. वा.